जुन्नर तालुक्यातील सोमतवाडी आश्रम शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये अळी सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. त्याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते व सुकाळवेढे गावचे सरपंच दत्ता गवारी यांनी शाळेमध्ये भेट दिली. याबाबत त्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्याने व अहवाल बदलला असल्याचा आरोप ठेवत त्यांनी थेट उपोषणाचा मार्ग अवलंबला. चार दिवसांपासून जुन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ दत्ता गवारी हे उपोषणासाठी बसले आहेत. त्यांची काय मागणी आहे व त्यांनी प्रशासनावर काय काय आरोप केलेत हे जाणून घेतले आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि सौरभ गुंजाळ यांनी. पाहुयात.
करतायत पीओ का पीओला करतात आणि पीओ वरती शासनाला सांगतो का आळी नाही आढळली, अंकुर आहे.
अंकुर बारीक साईजचा असतो.
गेल्या चार दिवसापासून जुन्नर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ उपोषण सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे. सोमतवाडी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना जेवणामध्ये आळी सापडल्याने एकच खळबळ उडाली आणि ते अन्न त्या विद्यार्थ्यांना खायला दिले गेल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते दत्ता गवारी यांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला. जो काही पाठपुरावा केल्यानंतर त्यांना समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे त्यांनी थेट उपोषणाचा इशारा दिला आणि आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. स्वतः दत्ता गवारी या ठिकाणी आहेत. दोन दिवस झाले त्यांची तब्येत थोडीशी खालवत आहे. काल देखील या ठिकाणी डॉक्टर येऊन गेलेत, पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी येऊन गेले आणि आता त्यांची जर आपण परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी ते आता झोपलेले आहेत. मात्र हा जो त्यांचा पाठपुरावा आहे हा त्यांनी सुरूच ठेवलेला आहे. दत्ता भाऊ, काय आपली मागणी आहे? कोण कोण या ठिकाणी भेट देऊन गेले, काय सांगा?
शासनाचा प्रतिनिधी कोण येऊन नाही गेला. आदिवासी विकास विभागांतर्गत ज्या आश्रमशाळा सुरू आहेत, प्रकल्प कार्यालय घोडेगावच्या माध्यमातून जवळजवळ तेवीस आश्रमशाळा सुरू आहेत. त्याच्यापैकी सोळा आश्रमशाळेंना मध्यवर्ती भोजनगृहातून जेवण येते. ते सुरू झाल्यापासून एकतर ती कोणीच मागणी केली नव्हती का तुम्ही मध्यवर्ती स्वयंपाकगृह सुरू करा, पण त्यांनी काय केलं, ते बळच आदिवासी लोकांवर लादलं. पूर्वी आश्रमशाळेमध्ये जेवण देत होते. बरं, लादलं तर लादलं, हरकत नाही, ते लोक स्वीकारलं पण होतं लोकांनी पण जबरदस्ती, पण वारंवार तक्रारी होत होत्या. ते जेवणामध्ये किडे, मुंग्या, आळया, त्याचबरोबर सोंडे किडे निकृष्ट दर्जाचं मिळत होतं भाजीपाला वगैरे. लय तक्रारी झाल्या, विद्यार्थी चळवळ झाली, सगळे झाले. आता हा प्रश्न फक्त काय आपल्या प्रकल्पाचाच नाही तर महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातला हा खरं तर प्रश्न आहे. पण याच्याकडे कोण लक्ष देत नाही, कारण लहान मुलांचं किंवा आपल्या भविष्याचं कोणाला काय पडलं नाही. मी विचार केला आणि ते काय आलं, तीस तारखेला आपल्या सोमतवाडी शाळेजवळ फोन आला की आळ्या निघाल्यात म्हणून. आम्ही त्या ठिकाणी गेलो, बघितलं, तुम्ही सगळं मीडियाला पाहिले, अतिशय बेकार कंडिशन होती का त्यांनी ते जेवण फेकून पण दिलं होतं, नष्ट पुरावे केले होते. आणि मी वरिष्ठांना संपर्क केला, प्रकल्प आपला अपर आयुक्तांना, की असं असं झालं. ते म्हणले मी वरिष्ठ पाठवून कारवाई करतो. आम्ही म्हणलं ठीक आहे, करतील कारवाई त्या सेंट्रल किचनवरती, भोजनगृहावरती. पण दुसऱ्या दिवशी पेपरला, प्रभातला व याला बातमी आल्या आपल्या पुढारीला, तर ती आळी नसून अंकुर आहे. मग लय मनस्ताप झाला की आम्ही स्वतंत्र पंच्याहत्तर वर्ष झाले, ऐंशी वर्ष झाले, तरी तरी आम्ही अजून किड्या मुंग्याच खायच्या का? मग आम्ही लय पाठपुरावा केला. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे सांगितल्यानंतर ते इथं येऊन गेले. ते म्हणले मी पाठपुरावा करतो. कालच विभागाचे खासदार अमोल कोल्हे साहेबांनी देखील रात्री म्हणजे पाठपुरावा केला, आमदार पाठपुरावा करते. पण म्हणजे समजतच नाही की एवढा मुजोर अधिकारी आहे, त्याला कोणीच हलवू शकत नाही. म्हणजे तो आदिवासी मंत्र्यापेक्षा मोठा झाला असं आता मला वाटायला लागलं. दुसरी गोष्ट, ह्या आठ शाळेंमध्ये आळ्या निघाल्याचा रिपोर्ट कार्यालयाला आला आणि बाकीच्या शाळेला जबरदस्ती जेवण खायला घातलं. मग एकाच ठिकाणी बनते तर बाकीच्या शाळेला काय गरज आहे का घालायची खायला? बरं तुम्ही खायला घातलं, पोरांना जबरदस्ती खायला घातलं, काय आळे असून माहीत असून जाणीवपूर्वक खायला घातलं. नंतर तो अहवाल सुद्धा दडपला. वरिष्ठांना पाठवताना सांगतात का अंकुर आला. आता आमचे ज्येष्ठ नेते इथं बसले सीताराम शेठ, शेतकरी आदर्श, तिकडे यशवंतदादा चव्हाण बसलेत. ही शेतीत तर मातीत जमलेली माणसं, यांना तुम्ही विचारा की त्या राजम्याला रात्रीतून अंकुर येतो का? बरं वाळलेला राजमा, वल्ला राजमा असता तर मी पण मान्य केलं असतं. ते सांगते ना अंकुर उगवत वर उपवतोय का खाली जातोय, आळे उपवते का काय होते. पण म्हणजे इतकं येड्यात काढण्याचं आदिवासींना म्हणजे हा जाणीवपूर्वक आणि त्यांच्या जीवनाशी, त्यांच्या म्हणजे भावनेशी हा खेळण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे काहीच घडलं नाही असं दाखवायचं आणि जाणीवपूर्वक त्यांना ते खायला घालायचं. म्हणजे त्यांच्या शरीराची वाढ होणार नाही, बौद्धिक वाढ होणार नाही. म्हणजे आदिवासी फक्त काय तिथं भाकरी खायला किंवा असं निकृष्ट खायलाच काय, शिक्षणाबद्दल तर अजून न बोलल्यानं बरं, त्या गोष्टी हळूहळू पुढे येणार आहेत.
तेच अन्न त्यांना परत खायला घातलं, याच्या बाबतीत आपल्याकडे अधिकृत माहिती काय?
सगळी ना त्यांच्याच रिपोर्टमध्ये आहे की बाबा आम्ही आठ शाळेत जावं आला आणि आठ शाळेंची तक्रारच नाही आली. तक्रार नाही आली म्हणजे काय, गपगिळून खाणं ना.
म्हणजे तेच अन्न सेम अन्न एका ठिकाणाहून आलं आणि दुसऱ्या दिवशी
पण हा पण सेम एकाच ठिकाणी बनते ना, एकाच एकाच ठिकाणी भरून त्या सोळा. बरं तुम्ही सांगा, इकडं ऐंशी किलोमीटरवर अन्न बनत आहे आणि ते बरं त्याला वातानुकूलित गाड्या नाही, ते डबे चांगले असतात नाही का थर्मस सारखे, ते डबे नाही. म्हणजे तिकडे जेवण बनणार पहाटे आणि इकडे एक वाजेपर्यंत पोरांना येणार. नाश्त्याला वेळ देतात साहेब खायला, चिक्की ती राजगिऱ्याची, त्यांनी काय पोट भरते का? ही राना बिनात उडणारी उन्हाळ पोरं म्हणजे शरीराने काटक, त्यांची भूक सुद्धा भागत नसेल. म्हणून पालक आहेत ना भाकरी देतात, वेफर नेऊन देतात. तुम्ही बघा तिथं सीसीटीव्ही फुटेज आहे. मग ते पोरं परिणामी आपलं तिचू आपला उदरनिर्वाह चालवते आणि हे बाकी मस्त होते इकडे आपला किचन सेंट्रल किचन मध्ये जेवण येणार, ते तिच्यात काय करतात आता, एका पोराला चार हजार आठशे रुपये फक्त जेवणासाठी महिन्याला. पहिलीच्या पोराला चार हजार आठशे आणि बारावीच्या पोराला चार हजार आठशे.
ते सेंट्रल किचन जे आहे, हा पहिला पहिल्यांदा जेवण कुठं बनत होतं? आश्रम शाळेतच बनत.
पहिलं आश्रम शाळेत बनायचं, मग काही तक्रार आली तर तिथली समिती समजून सांगायची, ते ऐकायची. येत होते तक्रार, येत नव्हते असं काय नाही. पण आहे ना, ही जवळजवळ एका महिन्याला एक कोटी रुपये लागत होते जेवणाला.
मग तुम्ही त्या ठिकाणी भेट दिली का त्या सेंट्रल किचनला जेव्हा हा प्रकार घडला?
नाही तिथं येऊन नाही देते ते. आता इथंच आम्ही शाळेत गेलो होतो, म्हणजे गुन्हा दाखल करतो. मी एक लोकनियुक्त सरपंच आहे, पेसा क्षेत्रातला आहे, आदिवासी आहे. मला वाटतं की आपण बघितलं पाहिजे, पण गेटवरच आम्हाला अडवलं, म्हणजे आत यायचंच नाही. त्याच्यामुळे सेंट्रल किचनला तर कोणालाच येऊन देते नाही, म्हणजे फार पत्रकारांना तर कोणालाच नाही. ते आतमध्ये काय चालतंय ते कोणाला कळत बी नाही.
मग आता तुम्ही या सगळ्या विषयावर एकंदरीत आता चौथा दिवस तुमचा उपोषणच आहे. अ, अनेक अधिकारी देखील डहाणू पालघरचे येऊन गेले असं तुम्ही म्हणताय, त्यांनी काय आश्वासन?
नाही ते डहाणू प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी आणि तिथले उपजिल्हा अधिकारी, प्रोबेशन I S officer होते, त्यांनी वस्तुस्थिती समजून शासनाला रिपोर्ट पाठवला. ते अतिशय चांगले ऑफिसर वाटले, त्यांनी वस्तुनिष्ठ अहवाल पाठवला असेल अशी अपेक्षा आहे. पण बघू, अजून ते आम्हाला काही समजलं नाही. आदिवासी विकास विभागाच्या एकाही यंत्रणेने संपर्क केला नाही. त्यांना काही फरक पडत नाही की बाबा राज्यामध्ये नऊ टक्के बजेट आहे, पण तो आदिवासींना मिळतच नाही आम्हाला. मग त्यांना वाटतं की जाऊ दे, एखादा कोण उपोषण करून मेला तरी काही गरज पडणार नाही. पण मी खरं सांगू का, मी आदिवासी विकास मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की आज मी मेलो तरी चालेल समाजासाठी, पण आता भविष्यात हे होऊ देणार नाही. कारण आम्ही सत्तर ऐंशी वर्षामध्ये किड्या मुंग्याच खाल्ल्यात आणि तेच भविष्यात खायचं का, हा माझा सवाल आहे. त्याच्यामुळं हा विषय गांभीर्याने घ्या, तिथं चौकशी करा, सखोल चौकशी, आणि अशा मजूर अधिकारी घरी जाऊ दे, यांचा आम्हाला काही फायदा नाही.
या प्रकरणाची गंभीर सखोल चौकशी करा ही प्रमुख मागणी दत्ता गवारी यांची आहे. माझा जीव गेला तरी बेहतर, पण मी हा पाठपुरावा सोडणार नाही अशी ठाम भूमिका या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली. अ, या उपोषणाला अ, पाठिंबा देण्यासाठी आणि अ, दत्ताभाऊ गवारी जिथं उपोषणाला बसले तिथे ज्येष्ठ नेते अ, सीताराम शेठ खिलारी हे देखील उपस्थित आहेत. त्यांच्या देखील काही भावना आहेत त्या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. अ, आज चौथा दिवस उपोषणाचा आहे, आपण देखील या ठिकाणी वारंवार सातत्याने या ठिकाणी येत आहे. काय वाटतंय तुम्हाला या एकंदरीत परिस्थिती पाहता?
आदिवासी मुलींची आश्रमशाळा सोमतवाडी या ठिकाणी जेवणामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. त्या आळ्या ज्या सेंट्रल किचनमधून पुरवल्या जातात त्या जेवणावर दुर्लक्ष आहे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांचं, आणि म्हणून त्यांना जो अहवाल या ठिकाणी आश्रमशाळेतून गेलेला आहे तो अहवाल दडपण्याचं काम त्यांनी केलं आणि डुप्लिकेट अहवाल त्यांनी शासनाला पाठवलेला आहे. म्हणून आदिवासी पेसा ग्रामपंचायत क्षेत्रातील सुकावडे गावचे लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ गवारी यांनी या ठिकाणी या प्रकल्प अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी म्हणून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. तसं पाहिलं तर शासनाने याकडं गांभीर्यानं पाहिलेलं नाही आजपर्यंत. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आहेत, खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आहेत, यांनी तातडीनं या प्रकरणामध्ये लक्ष घालून या प्रकरणात तडीस नेण्याचं काम केलं पाहिजे. कारण आज चौथा दिवस आहे, त्यांची प्रकृती आज अत्यंत खालावलेली आहे. डॉक्टर या ठिकाणी येऊन गेलेत, त्यांनी सांगितलं का त्यांचा बी पी शुगर या ठिकाणी हाय झालेली आहे, तरी ताबडतोब या नेते मंडळाने याच्यामध्ये लक्ष घालून हा विषय मार्गाला लावला पाहिजे असे आमची सर्व आदिवासी विभागातील कार्यकर्त्यांची मागणी आहे. कारण हा विषय अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. निकृष्ट जेवण पुरवलं जातंय आणि अधिकारी याचं समर्थन करतात आणि त्या ठेकेदाराला पाठीशी घालतात. म्हणून मूळ या अधिकाऱ्यावरच कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची आमची या भागातील तालुक्याच्या वतीनं मागणी आहे.
आदिवासी नेते त्याचप्रमाणे लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ गवारी यांचा आज उप उपोषणाचा चौथा दिवस आहे. याला कारण तसंच आहे की सोमतवाडीच्या आश्रमशाळेमध्ये पुरवठा करणाऱ्या अन्नामध्ये अळ्या सापडल्या, कारण त्यांचं मत काय आहे, मोड मोड हे कधी साहेब वर म्हणजे असे तरंगती नाहीत. आळ्या किती जरी शिजवल्या आपण तर त्या आळ्या तेलाच्या वर येतातच. कारण शेतकरी म्हणून मी सांगतो, कारण याच्यामध्ये जेवणामध्ये जे समजा करणारे जेवण पुरवणारे जे कंत्राटदार आहेत त्यांनी सुद्धा जातीने लक्ष घालायला पाहिजे. पुरवठा आपले जे मेन याचे आश्रम प्रकल्प अधिकारी जे आहेत हे कशा करता लोकांना पाठीशी घालतात? तुम्हाला काय मिळावं काय मिळणार मिळण्यासाठी तुम्ही हे सगळ्या गोष्टी करता, त्याच्यामधून निष्पन्न होण्यासाठी दत्ताभाऊ गवारी आज मला वाटतं चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसात सुद्धा त्यांना कुठल्या प्रकारचं या ठिकाणी आदिवासी प्रकल्पाचे अधिकारी येत नाही, कोणी येत नाही. या ठिकाणी शरददादा सोनवणे या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी सुद्धा गवारीचं सगळं या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि त्यामधून कारण आदिवासी नेताच एकटा नसू द्या, आमचा मराठी समाज सुद्धा सोमतवाडी आश्रमशाळा असो, एकदा नेता राजकारणात आला तो नेता कुठलाही असो, कुठल्याही पक्षाचा असो, शाळा असो, कुठं असो, त्याला जायचा अधिकार त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आहे. कारण दत्ता हा होतकरू मुलगा आहे की आज होतकरू मुलांना जर समजा या गोष्टी जर खटकत असतील, ते काय त्यांचा मुलगा म्हणून बोलत नाही, त्यांचे असणारी सर्व मुलं आपल्या शाळेतला विद्यार्थी घडवत असताना ही आपल्याच आपल्या मुलाप्रमाणेच मुलं आहेत, कुठलीही वीजबाधा नाही हो अशी त्यांची इच्छा असते. आणि त्या मार्गातून त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. तरी आमची सरकारला माझी एवढीच विनंती राहील किंवा इथले एक आमदार असतील, खासदार असतील, यांना विनंती राहील शक्यतो लवकरात लवकर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि इथून पुढे मिळणारं जेवण चांगल्या पद्धतीचं असावं अशी माझी पश्चिम पट्ट्याच्या वतीनं मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. आपण मागे बघत आहात माननीय सुकाळवेडेचे लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ गवारी यांचं अमरण उपोषण चालू आहे. हे अमरण उपोषण जे आहे हे दत्ताभाऊ गवारी यांचं वैयक्तिक उपोषण नाही, तर समाजातील विद्यार्थ्यांना चांगलं जेवण मिळावं, चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून समाजाच्यासाठी केलेलं वैयक्तिक उपोषण नाही, हे तर समाजासाठी केलेलं उपोषण आहे. गेले नऊ तारखेला हे उपोषणाला सुरुवात झाली, आजची बारा तारीख आहे. गेले चार दिवस हे उपोषण चालू आहे. आत्ताच डॉक्टरांच्या तपासणीवरून असं डॉक्टरांनी सांगितलं की दत्ताभाऊ गवारी यांची तब्येत बिघडत चाललेली आहे, खालावत चाललेली आहे, कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं. परंतु मागील म्हणजे कालच्या तिसऱ्या दिवसापर्यंत जे प्रकरण घडलं, आळ्यांचं प्रकरण सोमतवाडीला, ते सोमतवाडीला प्रकरण घडल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी मात्र लगेचच त्या ठिकाणी चौकशीला आले नाही. ज्या वेळेला नाशिक आयुक्त कार्यालयामधून ठाणे ए टी सीला फोन गेला आणि ठाणे ए टी सीकडनं एक अधिकारी नियुक्त करण्यात आला क्लास वन दर्जाचा, तो अधिकारी जुन्नर तालुक्यामध्ये येणार आहे म्हणून प्रकल्प अधिकारी घोडेगाव माननीय प्रदीप देसाई साहेब हे त्यांच्यामुळे त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर ती चौकशीला सुरुवात झाली. काय केलं तर त्या ठिकाणी असणाऱ्या माननीय मुख्याध्यापिका गर्जे मॅडम यांनी एक अहवाल दिला की त्या अहवालामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की त्या जेवणामध्ये आळ्या आहेत. त्या ठिकाणी त्याचे व्हिडिओ आहेत, पेपरला बातमी आलेली आहे, परंतु तो अहवाल प्रकल्प कार्यालयामध्ये सादर केल्यानंतर तो अहवाल वाचला आणि वाचल्यानंतर प्रकल्प अधिकाऱ्याने असा अहवाल दिला की ते आळ्या नसून त्याला मोड आलेले आहेत. म्हणजे ॲक्च्युली प्रकल्प अधिकाऱ्यांना वाचता येतंय का नाही याची आम्हाला शंका आहे. त्या ठिकाणी जे सेंट्रल किचन आहे त्या सेंट्रल किचनमध्ये बनवलेलं अन्न हे सोळा आश्रमशाळेंना जातं. ज्या वेळेला आश्रमशाळेला शेवटच्या आश्रमशाळेला ते अन्न पुरवलं जातं पत्रकार महोदय, तर त्या ठिकाणी सात ते आठ तास होतात. आपल्या घरामध्ये तयार केलेलं जेवण सात ते आठ तासानं आपण जर घेतलं तर आपल्याला त्याची इतकीशी चव लागत नाही. विद्यार्थ्यांचं पत्रकार महोदय असंच आहे, त्यांना दिलेली चपाती असेल, त्यांना दिलेली भाकरी असेल, त्यांना दिलेली भाजी असेल, हे आठ तासानं खात असताना त्यांना ती चव लागत नाही. पर्यायी ते एक भाकर खाण्याच्या ऐवजी अर्धीच भाकर खातात, अर्धपोटी झोपतात आणि त्यामुळे कुपोषण वाढत चालू आहे. अर्धपोटी झोपल्यामुळं त्यांचं अभ्यासाकडे लक्ष लागत नाही, त्यामुळे शैक्षणिक त्यांची दर्जा हा खालवत चाललेला आहे. लोक म्हणतात आश्रमशाळेत मुलं शिकत नाहीत, शिकत नाहीत. अरे त्यांना पोटाला अन्न पाहिजे ना, व्यवस्थित अन्न जर मिळालं नाही ते शिक्षण कसं घेतील, त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्यांचा शारीरिक विकास कसा होईल, हे या ठिकाणी सेंट्रल किचनमुळे होऊ लागलेलं आहे. सेंट्रल किचनमुळे आणखी काय झालं तर सेंट्रल किचनमुळे स्थानिकांचा रोजगार बुडालेला आहे. काय बुडाला तर त्या ठिकाणी असणारे कामाटी असतील, त्या ठिकाणी असणारे वाढपे असतील, त्या ठिकाणी स्वयंपाक बनवणाऱ्या महिला असतील, ह्या तिथल्या स्थानिक होत्या. त्या स्थानिक असल्यामुळं स्थानिकांना रोजगार मिळत होता, तो रोजगार बंद झाला. त्यानंतर जे काही शेतीमध्ये भाजीपाला पिकवणारे लोक होते त्यांच्याकडनं भाजीपाला खरेदी करण्यात येत होता, तो भाजीपाला आता इथं विकत घेतला जात नाही. यांनी ठेकेदार नियुक्त केलेला आहे. तो ठेकेदार काय करतो, एकाकडनंच घेऊन येतो, एकालाच मोठ्या करण्याचं काम या शासनाने केलंय की काय अशी आम्हाला खूप मोठी शंका आहे. साहेब, हे प्रकरण घडल्यानंतर काल रात्री आम्ही साडेतीन वाजेपर्यंत इथे सगळेजण होतो कार्यकर्ते. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी एक पुढाकार घेण्यात आला, डॉक्टर खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांनी डी वाय एस पी असतील, सचिव असतील, मंत्रालयामध्ये फोन केले. फोन केल्यानंतर या ठिकाणी पोलीस स्टेशनची यंत्रणा आली. आम्ही या ठिकाणावरून पोलीस स्टेशनला गेलो ॲट्रॉसिटी केस दाखल करण्यासाठी. त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आदरणीय तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, शहराध्यक्ष रऊफ खान, आम्ही सगळे गेलो, सगळे कार्यकर्ते होते. या ठिकाणी पक्षाचा विषय नाही, या ठिकाणी व्यक्तीचा विषय नाही, या ठिकाणी त्या लहान मुलांचा, समाजाचा विषय आहे. माझी सर्व समाज बांधवांना, म्हणजे कुठल्याही समाजाचा बांधव असेल, सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे, प्रदीप देसाईला विरोध नाही, परंतु प्रदीप देसाई सारख्या असणाऱ्या प्रवृत्तीला विरोध आहे. त्यांनी ते आळे आहेत हे वाचलं, पण त्यांनी लिहिलं अंकुर आहे आणि अंकुरचा तो रिपोर्ट आहे तो वरती म्हणजे नाशिक आयुक्तालयात पाठवलाय. नाशिक आयुक्तालयामध्ये सुद्धा शिष्टमंडळ गेले, त्यामध्ये मी स्वतः होतो. मी स्वतः आयुक्त लीना बनसोडे मॅडम यांच्याशी माझा वार्तालाप झाला. त्या ठिकाणी सांगितलं, लीना देसाई मॅडम म्हटल्या की या ठिकाणी शनिवार रविवार सुट्टी आहे, परंतु सोमवारी हा अहवाल आम्ही व्यवस्थित वाचून दोषींवरती कडक कारवाई करू. जर त्याच्यातही तुमचं समाधान नाही झालं तर मी स्वतः म्हणजे आयुक्त मॅडम स्वतः लीना बनसोडे मॅडम या ठिकाणी येऊन ती शहनिशा ती चौकशी करणार आहे. परंतु माझी एक विनंती आहे, आज चौथा दिवस आहे, आम्ही पोलीस प्रशासनाला फिजिकल एव्हिडन्स म्हणजे जे पुरावे आहेत ते पुरावे रात्रीच पोलीस प्रशासनाला दाखल केलेले आहेत. पोलीस प्रशासनाला आणि शासनाला माझी विनंती आहे, जे दोषी आहेत आणि ज्या कलमामध्ये I P C कलमामध्ये बसत असतील त्यांच्यावरती ती कलम लावून त्यांना दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी प्रदीप देसाई काय आमच्या काय बांधाला बांध नाही, त्या मुख्याध्यापकाला बांधाला बांध नाही, परंतु ही होत असलेली प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीच्या विरोधात आज या ठिकाणी दत्ताभाऊंनी आमरण उपोषण केलेलं आहे. जर दत्ताभाऊंच्या जीविताला काही झालं तर पुढील जी दिशा असेल ती दिशा अत्यंत भयानक आणि या ठिकाणी काय होईल हे आम्ही या ठिकाणी आता सांगू शकत नाही. परंतु पोलीस प्रशासनाला आणि आदिवासी विभागाला माझी नम्र विनंती आहे, जो मुजोर अधिकारी आहे, जो अधिकारी कुणाचंच ऐकत नाही त्या अधिकारीवर कारवाई झाली पाहिजे. दुसरा मुद्दा, या ठिकाणी उपोषण चालू आहे. उपोषण चालू असताना तेथील मुख्याध्यापिका मॅडम असतील, प्रकल्प कार्यालयातील प्रकल्प अधिकारी असेल किंवा त्यांच्या खालच्या दर्जाचा अधिकारी असेल, त्यांनी इथं येऊन भेट देणं आवश्यक होतं. परंतु अद्यापही त्यांचा कुणीही माणूस भेट द्यायला आले नाही. मग त्यांचं असं म्हणणं आहे का उपोषण करता मेला पाहिजे? मला सांगा, जर उपोषण करणं, आंदोलन करणं हे घटनेच्या विरोधात असेल तर मग आम्हाला सांगा. आम्ही आमच्यासाठी नाही तर समाजासाठी, लहान बाळांसाठी, लहान मुलांना मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी न्याय मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित असतो. साहेब, दुसरा मुद्दा सांगायचं म्हटलं तर आदिवासी विभाग विकास विभागामध्ये एकूण चार हजार चारशे चाळीस पद रिक्त आहेत. ही पदच भरत नाहीत. काही काही आश्रमशाळेमध्ये आम्ही विचारतो, साहेब इथे कर्मचारी तो कुठे आहे? तो आस्थापनावरती नेमणूक केली जाते. म्हणजे काय, तर पगार मात्र इथे निघतो, काम मात्र दुसरीकडे केलं जातं. या ह्या विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? या विद्यार्थ्यांचं आयुष्य किंवा भविष्य कुणावरती अवलंबून? हे थांबलं पाहिजे. हे केव्हा थांबेल? जर ती आहे ती पदं त्या ठिकाणी भर-, भर-, भरली तरच ते थांबणार आहे. माझी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला स्मरून, महाराजांना स्मरून एक विनंती आहे की सर्व समाज बांधवांनी या लढ्यामध्ये सामील व्हायला पाहिजे. या ठिकाणी जातीभेद, क-, संघटना भेद, पक्षभेद, प्रांतभेद हे सगळे भेद विसरून या दत्ताभाऊ गवारीनं जे पुकारलेलं अमरण उपोषण आहे, या अमरण उपोषणामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि या मुलांना आणि समाजाला न्याय देण्यासाठी पुढे यावं, अशी मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
अभी इनको मैंने चेक किया हूँ, the करेंगे. आ, इनकी जो हेल्थ है, फोर्थ डे है अभी इनका उपोषण का, तो इसका मतलब ये हंगर में प्रॉब्लम आ सकता है. ब्लड प्रेशर इनका ज़्यादा है, हाइपोग्लाइसीमिया रात में तो बहुत था और हाइपोग्लाइसीमिया होने के बाद उनको कुछ भी प्रॉब्लम हो सकता है. इस वजह से इनको अर्जेंट ट्रीटमेंट की ज़रूरत है. तो इनका इनके ऊपर यानी ये देना चाहिए लक्ष्य, उनके प्रॉब्लम हुआ तो ये बड़ा प्रॉब्लम हो जाएगा. आज फोर्थ डे है, कल फिफ्थ डे होगा या तो अभी आज कुछ प्रॉब्लम हुआ तो प्रॉब्लम हो सकता है.